विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024च्या update संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा झाली, रिझल्ट लागला, इंटरव्ह्यू झाला, पण पुढे काय असा प्रश्न जो आहे ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यातच एक ब्रेकिंग न्यूज जी आहे, एक हायलाइटेड न्यूज जी आहे ती समोर येत आहे. तर ती न्यूज काय आहे त्याच्या आधी आपण डेट ज्या होत्या आपल्या इम्पॉर्टंट डेट्स ते बघूयात आणि अपडेट काय आलेली आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म जे होते 10 जुलै ते 10 ऑगस्टच्या दरम्यान आपण भरले. त्याच्यानंतर 31 ऑगस्ट 2024 रोजी पेट परीक्षेचं आयोजन Nashik, पुणे आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्यांच्या ठिकाणी केलं होतं. 12 सप्टेंबर 2024 रोजी रिझल्ट डिक्लेअर झाला आणि 31 जानेवारी 2025च्या दरम्यान म्हणजे 31 जानेवारी 2025च्या आत सर्व इंटरव्ह्यू प्रोसेस जी आहे ती पूर्ण करायला त्यांनी सांगितली होती. मग आता विचार करा, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 9 महिने कंप्लीट झालेले आहे तरी अजून ॲडमिशन पूर्ण झालेले नाही आहे किंवा फर्स्ट राऊंड जो आहे तो पूर्ण झालेला नाही किंवा त्यांचे निकाल जे आहे ते कोणाचंही कन्फर्म ॲडमिशन झालेलं नाही आहे. तर आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की अजून किती वेळ लागणार आहे आणि नेमका प्रॉब्लेम काय आहे. तर मित्रांनो, परीक्षा झाली, निकाल लागला, पण निकाल लागल्यानंतर संभ्रम जो आहे विद्यार्थ्यांच्या मनात तो कायम तसाच आहे आणि त्याच्यामध्येच दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. PhD प्रवेश प्रक्रिया रद्द करावी आणि नवीन पारदर्शक प्रवेश प्रक्रिया राबवावी अशी मागणी विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष राहुल ससाने यांनी राज्यपाल महोदय यांच्याकडे मागणी केलेली आहे. या निवेदन जे आहे ते राज्यपालांना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलं आहे की जी PhD PET परीक्षा घेण्यात आलेली आहे त्याची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती रद्द करावी आणि नवीन फ्रेश जी आहे पारदर्शक ट्रान्सपरंट जी प्रोसेस आहे ती घेण्यात यावी. आता या निवेदनामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे ते पॉईंट्स आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, दिलेल्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलं आहे की पुणे विद्यापीठ आणि संलग्न असे जे महाविद्यालय आहे किंवा रिसर्च सेंटर आहे तर या PhD ॲडमिशनच्या संदर्भात अनेक नियमांचा नियमभंग झालेला आहे. UGCने जे नियम दिले होते त्या नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. रिझर्वेशन पॉलिसी जी आहे ती फॉलो केली गेलेली नाही असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. त्याच्यानंतर संशोधन केंद्रामध्ये जे रिझर्वेशन पॉलिसी ठरवत असतात किंवा रिसर्च सेंटरला ज्यावेळेस मुलाखती होत असतात तर त्या ठिकाणी जे कुलगुरू नामनिर्देशित सदस्य असतात, प्रतिनिधी असतात, त्यांची निवड केलेली असती, ते लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. पण बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की हे प्रतिनिधी उपस्थित नव्हते, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सर्व इंटरव्ह्यू जे आहे, मुलाखती जे आहे ते घेण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पोर्टलवर ज्या काही जाहीर जागा केल्या होत्या त्या जागेनुसार ज्या जागा आहेत त्या भरल्या गेल्या नाही आहेत, त्या जागा कमी केलेल्या आहेत. मग हा कमी करण्याचा अधिकार विद्यापीठांना कोणी दिला अचानक, तर याच्यावर एक प्रश्न केलेला आहे. त्याच्यानंतर नेट सेट किंवा एक्झाम्शनवाले विद्यार्थी आहे यांनाच प्राधान्य दिलेलं आहे, पेट परीक्षावाल्यांना प्राधान्य दिलेलं नाही आहे. तर मग अचानक नियम बदलला कसं काय, हाही एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर गुणवत्ता असून देखील SC ST OBC NT या विद्यार्थ्यांना डावलून वेगळ्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलेलं आहे, तर हा एक प्रश्न आहे. आरक्षण धोरणाचे उल्लंघन केलं गेलं आहे. ॲडमिशन प्रोसेसमध्ये अनियमितता, त्याच्यानंतर ट्रान्सपरन्सी जी आहे, पारदर्शकता दिसत नाही, त्याच्यामुळे विद्यापीठाचं जे विश्वासार्हता आहे याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे असं या निवेदनामध्ये म्हटलं आहे. मग आरक्षण धोरणाचं उल्लंघन, त्याच्यानंतर अनियमितता आणि विद्यार्थ्यांवर अन्याय, ह्या सगळं या निवेदनामध्ये जे राहुल ससाणे आहेत यांनी निवेदनात म्हटलं आहे आणि असं पत्र जे आहे ते राज्यपालांकडे दिलेलं आहे. या सगळ्याच प्रोसेसमुळं जे काही अनागोंदी कारभार विद्यापीठाने केलेला आहे, तर या कारभारामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान जे आहे, शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि विश्वासार्हता जी आहे ती विद्यापीठाची कमी झालेली आहे. तर या गोष्टीमध्ये राज्यपालांनी लक्ष द्यावं असं या निवेदनामध्ये म्हटलं आहे. आता काही दिवसातच आपल्याला बघायचं आहे की नेमकं विद्यापीठ आणि राज्यपालांकडून काही याच्यावर काही निर्णय येतोय का आणि ही सगळी जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने पुढे जात आहे. तर मित्रांनो, तुर्तास इतकं. हे जे सोर्स जो आहे हा एज्युवार्ता या न्यूज चॅनलच्या मार्फत तुम्हाला मी देत आहे. कुठेही तुम्हाला न्यूज किंवा बाकी ठिकाणी याची बातमी बघायला मिळणार नाही. तर एज्युवार्ता ह्या न्यूज पोर्टलवर तुम्हाला ही बातमी दिलेली आहे, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी कन्फर्म करू शकता. मात्र जो काही जी काही गोष्ट याच्यामध्ये घडलेली आहे ती तुम्हालाही माहिती आहे की नेमकं काय प्रॉब्लेम होतोय आणि का उशीर लागतोय. तर मित्रांनो, तुर्तास एवढंच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.